नमस्ते काकी.
नमस्ते.
काकी, आपलं नाव काय?
सुप्रिना फर्नांडिस.
अरे वा ताई, मग हे कोणते काय आहे ते?
याला खेकडे म्हणतात.
मालवणचे? अरे बापरे, आता साफ करणार आहे?
मालवणचे खेकडे म्हणतात. हे साफ करणार.
अरे वा, याच्यात काय काढतो आपण?
हे डेंगा मोडून काढतो.
अच्छा, हे डेंगा मोडलेत.
हा, डेंगा मोडले, हे कुर्ले.
अच्छा, बघूया साफ कशी करतात काकी. काकी, आपण इथं कधीपासून असतो?
हा.
कधीपासून आहे इथे?
कंपल्सरी इथेच असतो, इथेच आमचं घर आहे.
अच्छा, हां, किती वर्षापासून?
आम्ही लहानपणापासून काम करतो हे मासे मच्छीचा.
हां. अरे बापरे.
पण लग्न झाल्यापासून नंतर बंद केलं.
अच्छा.
आणि आता हे काय परत करायला लागलं.
अरे वा. आणि हा आता आपण आलो कुठे? दांडी बीच आलो ना मालवणमध्ये?
मार्केटला आलं. मार्केट आहे.
अच्छा, हे मोठं मार्केट आहे, फिश मार्केट मालवणचं.
मोठं मार्केट मालवण.
किल्ल्यासमोर ना? हां, पुढे सिंधुदुर्ग किल्ला आहे, त्यासमोर इथं मार्केट आहे. बघू साफ कशी करतात. हे बघा, इथं अंडी आहेत. ते अंडी वाले ना?
हा.
अरे वा. असे डेंगा काढायचे.
हे डेंगा काढायचे असे. ही खेकडी अंडीची ओली खेकडी आहे.
हम्म, हम्म, हम्म. ते पण खातात का? नाही घेत ना?
नाही.
हे साफ केलं पूर्ण त्यांनी.
लाख बोलतात त्याला, लाख.
लाग. आणि पूर्ण प्रॉपर समुद्राचे खेकडे ते. हा, ते कुणाला दिले तुम्ही का?
नाही, आम्ही साफ करणार आहे बाळा.
अच्छा, नाही नाही, तुम्ही दिलेलं ना त्यांना ते साफ करून ना?
साफ करून देणार आता त्यांना.
अच्छा, अशा प्रकारे साफ करतात.
स्वच्छ करून देतो.
जेणेकरून ते फक्त धुवून लगेच बनवू शकतो डायरेक्ट.
होय होय.
याच्याने धुवायचं, फक्त बनवायला टाकायचं.
हो.
हे चांगले लागतात खेकडे.
अच्छा.
खूप चांगले लागतात हो.
हे डेंगे पण असं मांस निघतं का चिंबोरीसारखं, म्हणजे खाडी खेकड्यासारखं?
हा. हे डेंगले मोडून त्याचे पाय मोडून त्याचे मिक्सरला रसा रस करायचा, त्याच्यात आमटेत घालायचं.
लावायचं रसा अच्छा, ते गाळून.
गाळून.
अजून चव वाढते ना?
चव.
अच्छा.
एकदा तुम्ही खाऊन बघा, परत परत येणार.
हो, तिथं आहे. मस्तपैकी त्यांनी साफ केलं पूर्ण. तर मित्रांनो, जर तुम्ही कधी आलात इथं, काकी इथं आहे तिथे, ते या प्रकारे तुम्हाला पूर्ण साफ करतात. सुरमई, पापलेट, जे काही तुम्ही मासे घेणार ते मस्त. आता बाबा पण तोडतात ते. हो का, डेंगे तोडले.
टोपली दी आमका अशी.